नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
रामदासवाडी येथील गणेश मित्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा 35वा वर्धापन दिन साजरा. कल्याण पश्चिम रामदासवाडी येथील गणेश मित्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. यंदा सार्वजनिक गणेशोत्सवाचा 35वं वर्ष होता. या निमित्ताने मंडळाने भव्य दिव्य वर्धापन दिन साजरा करून श्री सत्यनारायण महापूजेचं आयोजनही केलं होतं. यावेळी मंडळाचे प्रेरणास्थान आणि सल्लागार योगेश जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तर मंडळाचे अध्यक्ष अमोल सूर्यराव, उपाध्यक्ष योगेश कारखानीस यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि सदस्यांच्या अथक परिश्रमाने सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात आला. यंदा 35व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून राजदरबार अशी सुंदर सजावट करून देखावा सादर करण्यात आला होता. या समयी शहरातील अनेक नेते मंडळी, कार्यकर्ते आणि मान्यवरांनी नवसाला पावणारा रामदासवाडीचा राजा अशी ख्याती असलेल्या लाडक्या बाप्पाचं मनोभावे दर्शन घेतलं.
सर्वप्रथम मी श्री गणेश मित्र मंडळातर्फे सर्व नागरिकांना गौरी गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या मंडळाचा 35वा वर्धापन दिन आहे. त्या दिनानिमित्त आम्ही राज दरबाराची सजावट इथे केलेली आहे आणि दरवर्षी आम्ही गणेश उत्सवाच्या काळात किंवा इतरत्र पिरियडमध्ये आम्ही गणेश उत्सवाच्या काळामध्ये आम्ही एक वह्या वाटपाचा कार्यक्रम करतो. अनेक सामाजिक उपक्रम इथे राबवत असतो. या कामी आम्हाला थोरा मोठ्यांचं सहकार्य मिळतं. जिथं विषय गंभीर तिथे आमचं मंडळ नेहमीच खंबीर असतं. गणपती बाप्पा मोरया.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.